नमस्कार मित्रांनो, तर पहा इथे या ॲपमध्ये असे स्टेप दिलेले आहेत. आपण डेली किती चालतो इथे पहा. संडेला मी सात हजार सातशे शहात्तर स्टेप चाललो, मंडेला नऊ हजार एकशे त्रेचाळीस, ट्यूजडेला पाच हजार सहाशे सत्तेचाळीस, त्यानंतर बुधवारी सतरा हजार चारशे त्रेचाळीस, गुरुवारी दहा हजार चारशे सत्तर आणि त्यानंतर शुक्रवारी दहा हजार आठ आणि शनिवारी सोळा हजार छत्तीस स्टेप चाललेलो आहे. तर हे जर आपण बघितलं तर एका आठवड्यामध्ये शहात्तर हजार स्टेप्स म्हणजे शहात्तर हजार पाचशे तेवीस पावलं मी चाललेलो आहे आणि त्याने आपलं आरोग्य चांगलं राहतं पहा. आणि ते हर्ट्स पॉईंटसुद्धा आहेत. तर दीडशे हर्ट्स पॉईंट जर झाले आपले चालण्यामुळं तर ते आपल्या आरोग्यासाठी, आपल्या हृदयासाठी चांगलं असतं. तर माझेसुद्धा ह्या आठवड्यात हर्ट्स पॉईंट झालेले आहेत पहा. तर पहा इथे डिसेंबर पंधरा ते एकवीस डिसेंबर या दरम्यान हे हर्ट्स पॉईंट दिलेले आहेत. पंधरा तारखेला मागाशी आपण पाहिलं, रविवारी एकतीस पॉईंट झालेले आहेत, सोमवारी एकोणचाळीस पॉईंट, मंगळवारी सतरा पॉईंट, बुधवारी तेहतीस पॉईंट, गुरुवारी सहा पॉईंट, शुक्रवारी आठ पॉईंट आणि शनिवारी सोळा पॉईंट. अशा प्रकारे हे एकशे पन्नास पॉईंट झालेले आहेत. आणि हे गुगलचं फिट ॲप आहे पहा. आणि your score heart point is each minute of activity that gets your heart pumping like a brisk walk, increase the intensity to earn more. तर मित्रांनो, हे दीडशे स्टेप जर झाले तर आपलं हर्ट चांगलं राहतं आणि आपल्याला कधीही हर्ट अटॅक येऊ शकत नाही. तर त्यासाठी हे ॲप तुम्ही इन्स्टॉल करा आणि आपला मोबाईल खिशात ठेवून जरी चाललं तरी ते आपोआप स्टेप काउंट होतात आणि हर्ट्स पॉईंटसुद्धा ते काउंट होतात पहा. तर पहा इथे आपण ईमेलने लॉग इन झाल्यानंतर आपलं इथे बर्थ डेट वगैरे टाकायची आहे, वेट टाकायचं आहे, जेंडर टाकून घ्यायचं आहे, हाईटसुद्धा टाकायची आहे. त्यानंतर पुढे आपण आता आजची ॲक्टिव्हिटी इथं टाकू शकतो. तुम्ही वॉकिंग केलं, रनिंग केली की सायकलिंग केली. ओके. त्यानंतर इथे पहा आपण किती चाललो त्यानुसार इथे कॅलरीज असतात. इथं वीकली टार्गेट आपण तिथे automatic scoring one fifty hertz points a week हे आपोआप येतं. त्यानंतर एनर्जी एक्सपेक्टेड एक्सपेंडेड, तर इथे या पद्धतीने येत असतं पहा. आणि आतमध्ये इथं आपण वॉकिंग केल्यानंतर इथं पॉईंट्स येतात आणि बाहेरच्या बाजूला ग्रीन कलरमध्ये स्टेप्स काउंट होतात. तर हे एकदम व्यवस्थित ॲप आहे. जे स्टेप काउंट होण्याचं रेशो आहे तो फक्त आपण चालल्यानंतरच स्टेप काउंट होतात, अन्यथा होत नाहीत. कारण काही ॲप बघितलेत मी की तिथे आपण मो बाईक किंवा कार जरी चालवत असलो, बाईकवरच जास्त हादरे बसतात रस्ते खराब असल्यामुळं, तर तरी पण हे स्टेप्स काउ काउंट होतात. पण या ॲपमध्ये तसं होताना होत नाही. तर अशा प्रकारे आपण इथून प्रोफाईलसुद्धा आपण चेंज करू शकतो. आपण दिवसाचे हर्ट्स पॉईंट किती घ्यायचे किंवा मग स्टेप्स किती एका दिवसाला घ्यायच्या, इथून आपण ते चेंज करू शकतो.